नमस्कार. वाडिपिसोळ येथे जागतिक आदिवासी दिवसानिमित्ताने क्रांतिकारक यांचे प्रतिमा व सत्कार समारंभ ठेवण्यात आला. वाडिपिसोळ येथे जागतिक आदिवासी दिवसानिमित्ताने क्रांतिकारक यांचे मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले व यावेळी आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक दिनेश कापडणीस, माजी राजकीय नेते अभिमान पगार, डॉक्टर प्रतीक चौहान, अनिकेत चौहान, योगेश सोनवणे, सहाय्यक पोलीस पुरुषोत्तम शिरसाट यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून हा कार्यक्रम पार पडला. झालेल्या मान्यवरांनी आदिवासी तरुण युवकांना प्रबोधन केले. यावेळी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट यांनी, डॉक्टर प्रतीक चौहान यांनी तरुण युवकांना व आदिवासी बांधवांना प्रबोधन केले. यावेळी सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील व आदिवासी बांधव व महिला उपस्थित होते. एन डी बी ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी अहिरे परशुराम.